काय म्हणलात? शायरी म्हणा अजून एकदा पावसाची, बोला ना.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला कोसा, पाऊस आला मोठा.
पैसा झाला मोठा, पाऊस आला मोठा.
ये काय बाबा. मटके भरी मटके गेली वाहून, सर आले धावून ये.
मस्त बाहेर पाऊस येतोय आणि आणवचं आणि आणवच्या डॅडीचं मस्त गाणं आहे का थोडंसं? हा म्हणा हो.
पावसा तुझा रे पैसा, पैसा झाला वाटा.
हे बघा, इथं मी चहा बनवलेला आहे. हे बघा, खारी आणि गुळाचा चहा लागतो आम्हा दोघांना पण. मी पण चहा गुळाचाच पितीये. हे बघा, चहा देते मी साहेबांना. आत्ता आलेली आहे ते ऑफिसून.
मेरे यार की आई ना कुछ खबर, मेरे यार की
बस करता का गाणे आता? घेताय का चहा?
बेवफा हो गई, बेवफा क्या हुई इंतजार की.
Teddy bear.
हा घे लवकर घे, खारी खा.
खरी खरे. हा बघा, आणव पावसाळ्यामध्ये समो समोसे खातो आहे आणि बसलाय कसा बघा पांड्यावानी.
बघ डॅडी काय बोलतायत आणव तुला, बघ काय बोलतायत डॅडी. नीट खा ना जरा, नीट खा ना.
डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस, डाडा डार्लिंग डाडा डार्लिंग ओहो डार्लिंग. हा भलताच बाईल येडा दिसतोस, अरे भलताच बाईल येडा दिसतोस.
आ
डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस बाबा, डार्लिंग डार्लिंग काय म्हणतोस.
चहा थंड होतोय, दोघांनी पण पटकन बसून खाऊन घ्या.
आता आला आला पाऊस.
आता आला आला पाऊस.
हो अभी अभी जाना है, ढल गया दिन, ओ हो गई रात, आओ जाने दो, ओ जाना है.
ढल गया दिन.
हम्म, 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 हम्म. पहिलाच पाऊस, पहिलीच भेट. बघ माझी आठवण येते खाम.
हम्म, आठवण यायला मी गेलीये कुठं?
येले येले पावसात तुझ्या लेलं पैसा.
तुझे मटके भरी, सर आले धावून, मटके गेले वाहून.
येले येले पावसा, आपण आपण खात आहोत चहा सोबत समोसा. पावसाला खोटा.
बंद कर.